नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. मनमाड नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीत मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. दुपारनंतर सर्वच केंद्रावर मतदारांची मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. मनमाडला अंदाजे त्रेसष्ट टक्के तर नांदगावला साठ टक्के इतके मतदान झाले आहे. मनमाडला अनेक केंद्रावर मोठ्या रांगा लागल्याचे दिसून आले. शहरातील एकूण बहात्तर मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी पोलिसांचा मोठा चोख बंदोबस्त ठेवला होता. नांदगावला एकोणावीस हजार नऊशे बेचाळीस मतदारांपैकी बारा हजार तीन मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजाविला, तर मनमाडला सहासष्ट हजार पाचशे चौऱ्याण्णव मतदारांपैकी बेचाळीस हजार तीनशे अठ्ठावन्न मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजाविला. मात्र अनेक ठिकाणी मतदारांची नावे सापडत नसल्याने मतदारांची मोठी गैरसोय झाल्याचे दिसून आले. तर अनेक मतदारांची नावे नव्या प्रभागातील याद्यांमध्ये समाविष्ट करण्यात आल्याने नावे शोधण्यासाठी अशा मतदारांची चांगलीच धावपळ उडाली. काही नागरिकांनी विधानसभा निवडणुकीत प्रत्यक्ष मतदान करूनही यंदाच्या पालिका निवडणुकीच्या अंतिम यादीतून त्यांची नावेच गायब झाल्याने मतदार याद्यांच्या अचूकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आला. Awaaz N News Marathi, Manmad, Nandgaon, Nashik.